नमस्कार, S M R news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात जिथे मोबाईल प्रत्येकाच्या हातात पोहोचलाय, तिथेच राज्यातील काही भाग अजूनही मागासलेलंच. रस्ते नाहीत, नद्यावर पूल नाहीत आणि शिक्षणासाठी मुलांना दररोज जीव धोक्यात घालावा लागतोय. नंदुरबार जिल्ह्यातील ही गंभीर परिस्थिती पुन्हा एकदा समोर आली आहे. नवापूर तालुक्यातील करंजाळी ग्रामपंचायतीच्या वाघेरे वास्तीवर राहणाऱ्या शाळकरी मुलांना शाळेत जाण्यासाठी रस्ताच नाही. यामुळे दररोज जीव मुठीत घेऊन त्यांना प्रवास करावा लागतोय. करंजाळी ते वाघारे दरम्यान नेसू नदीवर बांधलेला पूल गेल्या दोन वर्षापासून अपूर्ण आहे. पावसाळ्यात तर ही परिस्थिती आणखी बिकट होते. विद्यार्थ्यांना खळाळणाऱ्या नदीतून वाट वाहत शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी कसरत करावी लागते. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या, पण त्यांची कोणतीही दखल घेतली नाही. इतकेच नाही तर लोकप्रतिनिधीही या प्रश्नावर आवाज उठवताना दिसत नाहीत. लहान मुलं आणि विद्यार्थी जीव धोक्यात घालून नदी पार करत असताना प्रशासन आणि नेते गप्प का? देशात शिक्षण हक्क कायदा लागू आहे. चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण हा त्यांचा हक्क आहे. पण असल्या परिस्थितीत शिक्षणासाठी किती दिवस मुलांना असा संघर्ष करावा लागणार, हा प्रश्न अनुत्तरित आहे. नंदुरबार आणि आदिवासी जिल्हा विकासासाठी शासनाकडून कोट्यावधीचा निधी मंजूर होतो, पण तरीही रस्ते नाहीत, पूल नाहीत आणि शिक्षणासाठी मुलांना पायपीट करावी लागते. ही परिस्थिती कधी बदलेल? प्रशासन आणि नेत्यांनी आता तरी जागं व्हावं आणि या मुलांना भविष्यासाठी पाऊल उचलावं. ही आहे नंदुरबारमधील करंजाळी गावाची व्यथा. पण हा प्रश्न फक्त एका गावाचा नाही, तर संपूर्ण व्यवस्थेच्या प्राधान्याचा आहे. S M R news, Amravati.